नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई या पदाची बघा मागील वर्षी विचारलेले काही महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा हे प्रश्न पुन्हा परीक्षेमध्ये विचारू शकतात, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, भारतामध्ये नोंदणी कायदा खालीलपैकी कधी लागू झाला? बघा भारतामध्ये विचारले नोंदणी कायदा खालीलपैकी कधी लागू झाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील सन एकोणीसशे आठ. बघा यावर्षी भारतामध्ये नोंदणी कायदा हा लागू झाला होता. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मुद्रांक शुल्क कोणत्या कायद्याच्या अंतर्गत हे आकारले जाते? बघा मुद्रांक शुल्क खालीलपैकी कोणत्या कायद्याच्या अंतर्गत आकारले जाते? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बी राहील भारतीय मुद्रांक अधिनियमन सन अठराशे नव्याण्णव. बघा या कायद्याच्या अंतर्गत मुद्रांक शुल्क हे आकारले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, इन्क्युम्बरन्स सर सर्टिफिकेट म्हणजेच खालीलपैकी काय? बघा इन्क्युम्बरन्स सर्टिफिकेट म्हणजेच खालीलपैकी काय? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा इन्क्युम्बरन्स सर्टिफिकेट म्हणजेच बघा जमिनीवरील कर्जाची माहिती असलेला दाखला. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, नोंदणी अधिकारी बघा दस्त नोंदवताना प्रथम खालीलपैकी काय तपासतो? बघा नोंदणी अधिकारी दस्त नोंदवताना खालीलपैकी प्रथम खालीलपैकी काय तपासतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील नोंदणी अधिकारी बघा दस्त नोंदवताना सर्वात प्रथम दस्तामधली सही आणि अंगठे या ठिकाणी तपासतो. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, विलिनीकरण दस्त यांचा उपयोग खालीलपैकी कोणत्या वेळी होतो? बघा विलिनीकरण दस्त म्हणजे रिलीज डीड यांचा उपयोग खालीलपैकी कोणत्या वेळी होतो? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील मालवत बघा मालमत्तेवरील हक्क सोडताना विलिनीकरण दस्त या ठिकाणी यावेळी त्यांचा उपयोग होतो. बघा ऑप्शन क्रमांक बी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, नोंदणी कायद्यानुसार दस्त नोंदवणाऱ्याचे वय खालीलपैकी किती वर्षे असावे? बघा नोंदणी कायद्यानुसार दस्त नोंदवणाऱ्याचे वय बघा कमीत कमी बघा अठरा वर्षे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, मुद्रांक शुल्क बघा मुद्रांक शुल्क व नोंदणी शुल्क खालीलपैकी कोण गोळा करतो?
बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क हे खालीलपैकी कोण गोळा करतो? बघा, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी इंडिया हाऊसची स्थापना केली होती? बघा, इंडिया हाऊसची बघा स्थापना कोणी केलेली आहे? तर बॅरिस्टर श्यामजी कृष्ण बघा बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी बघा इंडिया हाऊसची स्थापना केलेली आहे. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा एक राहील, लंडन या ठिकाणी बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊसची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता देश हा सार्क संघटनेचा सदस्य देश नाही? बघा, सार्क संघटनेमध्ये बघा एकूण आठ राष्ट्र आहेत. बघा, यापैकी बघा खालीलपैकी कोणता एक देश आहे जो या सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील, म्यानमार. बघा, हा देश सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन एकोणीसशे तीसमध्ये पहिली गोलमेज परिषद खालीलपैकी कोणी बोलावली? बघा, सन एकोणीसशे तीसमध्ये पहिली गोलमेज परिषद खालीलपैकी कोणी बोलावली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, रॅम्से मॅकडोनाल्ड यांनी बघा सन एकोणीसशे तीसमध्ये पहिली गोलमेज परिषद त्यांनीही बोलावली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणते वर्तमानपत्र हे त्यांनी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महात्मा फुले यांनी खालीलपैकी कोणते वर्तमानपत्र हे सुरू केले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, दीनबंधू बघा या नावाचं वर्तमानपत्र हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सार्वजनिक सत्यधर्म या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा, सार्वजनिक सत्यधर्म या नावाचं पुस्तक महात्मा फुले यांचे या ठिकाणी पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई कामगार संघ यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, मुंबई कामगार संघ यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, नारायण मेघाजी लोखंडे बघा यांनी मुंबई कामगार संघ यांची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बलवंतराय मेहता समितीची स्थापना केंद्र शासनाने यांची नेमणूक खालीलपैकी कधी केली? बलवंतराय मेहता बघा या समितीची स्थापना केंद्र शासनाने खालीलपैकी केव्हा केली होती? बघा, बलवंतराय मेहता बघा समितीची स्थापना सोळा जानेवारी सन एकोणीसशे सत्तावन्नला बघा बलवंतराय मेहता या समितीची स्थापना बघा या ठिकाणी केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संपूर्ण स्वराज्याची मागणी राष्ट्रीय सभेच्या खालीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये करण्यात आली होती? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, संपूर्ण स्वराज्याची मागणी राष्ट्रीय सभेच्या खालीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये करण्यात आली होती?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील लाहोर अधिवेशन. सन एकोणीसशे एकोणतीसच्या बघा अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याची मागणी करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये बघा सिमला करार हा खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेला करार आहे? बघा भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये बघा शिमला करार हा सन एकोणीसशे बहात्तर या वर्षी बघा भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये शिमला करार हा झाला होता. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे बघा नोंदणी व मुद्रांक विभाग बघा आपल्याकडे बघा शिपाई या पदासाठी महत्त्वपूर्ण बघा आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये आपण बघा सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. बघा जर कोणाला खरंच पी डी एफ घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच बघा हे सर्व पी डी एफ पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा बघा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारतामध्ये विचारले बघा पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या वर्षी पार पडल्या होत्या? बघा भारतामधल्या बघा पहिल्या सार्वत्रिक निवडणुका सन एकोणीसशे बावन्न या वर्षी बघा भारतामध्ये पहिल्यांदा सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या होत्या. प्रश्न क्रमांक पुढचा बघा पोखरण या ठिकाणी पहिली अणुचाचणी खालीलपैकी केव्हा घेण्यात आली होती? बघा पोखरण या ठिकाणी बघा पहिली अणुचाचणी बघा अठरा मे सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरला बघा पोखरण या ठिकाणी पहिली अणुचाचणी घेण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा बहिष्कृत भारत या नावाचं पाक्षिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं पाक्षिक आहे? बघा बहिष्कृत भारत या नावाचं बघा पाक्षिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेलं ते पाक्षिक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन असे खालीलपैकी कोणी म्हटलेलं आहे? बघा महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन बघा असे सयाजीराव गायकवाड यांनी म्हटलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा सन एकोणीसशे चौतीस मध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा सन एकोणीसशे चौतीस मध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापना कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील जयप्रकाश नारायण यांनी सन एकोणीसशे चौतीस मध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा टेंभू सातारा हे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचं जन्मगाव आहे? टेंभू सातारा. बघा टेंभू सातारा बघा हे या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील गोपाळ गणेश आगरकरांचं या ठिकाणी टेंभू सातारा हे त्यांचं या ठिकाणी जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा बॉम्बे बघा बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी बघा यांची स्थापना बघा जगन्नाथ शंकर सेठ यांनी पहा बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी यांची स्थापना त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कायद्यासमोर समानता हे भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? कायद्यासमोर समानता. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, कायद्यासमोर समानता म्हणजे कलम चौदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केंद्र शासनाचे घटनात्मक प्रमुख खालीलपैकी कोण असतात? बघा केंद्र शासनाचे घटनात्मक प्रमुख राष्ट्रपती बघा हे केंद्र शासनाचे घटनात्मक प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये समाविष्ट आहे? बघा घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, तर कलम बत्तीस मध्ये बघा घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार या ठिकाणी समाविष्ट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोल्लेरू हे गोड्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा कोल्लेरू हे गोड्या पाण्याचं बघा सरोवर तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील आंध्र प्रदेश या राज्यामध्ये बघा कोल्लेरू हे गोड्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टिहरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे? बघा टिहरी हा जलविद्युत निर्मिती बघा प्रकल्प उत्तराखंड या राज्यामधल्या या ठिकाणी तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सातपुडा पर्वत रांगामध्ये सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणतं पर्वत शिखर आहे? बघा सातपुडा या पर्वतरांगामधलं सर्वात उंच शिखर म्हणजे बघा धूपगड सातपुडा या पर्वतरांगेमधलं सर्वात उंच या ठिकाणी ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोलोरॅडो बघा कोलोरॅडो हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये आहे? कोलोरॅडो. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, कोलोरॅडो हा वाळवंटी प्रदेश कोणत्या खंडामध्ये आहे? बघा उत्तर अमेरिकेमध्ये बघा कोलोरॅडो हा वाळवंटी प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, न्यूयॉर्क हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा न्यूयॉर्क बघा हे शहर तर या ठिकाणी बघा हडसन नदीच्या काठावर आहे. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पेशींचं ऊर्जा निर्मिती केंद्र असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? पेशींचं बघा ऊर्जा निर्मिती केंद्र असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील तंतुकणिका बघा यांना पेशींचं ऊर्जा निर्मिती केंद्र या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कावीळ हा रोग खालीलपैकी कशामुळे होणारा? बघा कावीळ हा रोग खालीलपैकी कशामुळे होणारा तो रोग आहे? बघा कावीळ बघा हा रोग बघा विषाणूपासून होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निमोनिया खालीलपैकी कोणत्या भागाला होणारा तो रोग? बघा निमोनिया खालीलपैकी कोणत्या भागाला होणारा तो रोग आहे? निमोनिया बघा फुफ्फुस या भागाला होणारा या ठिकाणी तो रोग आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विवा शिरवाडकर यांच्या खालीलपैकी कोणत्या काव्यसंग्रहाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता? विवा शिरवाडकर यांच्या कोणत्या काव्यसंग्रहाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता? बघा विशाखा बघा या काव्यसंग्रहाला बघा या ठिकाणी ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बालकवी असे खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बालकवी. बघा बालकवी बघा त्र्यंबक बापूजी ठोंबरे, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रंगभूमी दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा रंगभूमी दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा पाच नोव्हेंबर बघा या दिवशी रंगभूमी दिन असतो. बघा रेव्होल्युशन ट्वेंटी ट्वेंटी या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक? रेव्होल्युशन ट्वेंटी ट्वेंटी या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील चेतन भगत यांचं या ठिकाणी पुस्तक आहे. पोंगल हा सण बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने साजरा बघा पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा पोंगल बघा हा सण त्या ठिकाणी तर पोंगल बघा हा सण तामिळनाडू या राज्यामध्ये बघा साजरा केला जाणारा तो सण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता किल्ला पुणे या जिल्ह्यामध्ये नाही? बघा खालीलपैकी कोणता एक किल्ला पुणे या जिल्ह्यामध्ये नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार बघा पन्हाळगड बघा हा किल्ला पुणे या जिल्ह्यामध्ये तो नसलेला किल्ला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भूदान चळवळीचे जनक असे खालीलपैकी बघा भूदान चळवळीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विनोबा भावे यांना भूदान चळवळीचे जनक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधलं पहिलं नियोजित शहर खालीलपैकी कोणतं आहे? बघा भारतामधलं पहिलं नियोजित शहर म्हणजे बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन चंदीगड हे भारतामधलं पहिलं नियोजित शहर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नर्मदा नदीवरचं सरदार हे सरोवर खालीलपैकी बघा सरदार हे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं सरोवर आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील सरदार बघा हे सरोवर गुजरात या राज्यामधले या ठिकाणी सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हुसेन सागर बघा हे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा हुसेन सागर बघा हे सरोवर तेलंगणा या राज्यामध्ये बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकावन्न बघा, रावत भट्टा हा अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा रावत भट्टा हा अणुऊर्जा प्रकल्प राजस्थान या राज्यामधल्या ठिकाणी अणुऊर्जा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक बावन्न बघा, काटेपूर्णा व नळगंगा या नद्या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? बघा काटेपूर्णा व नळगंगा या नद्या बघा त्या ठिकाणी पूर्णा या नदीच्या या ठिकाणी उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक त्रेपन्न बघा, संपूर्ण स्वदेशी बनावटीचा पहिला उपग्रह म्हणजे आर्यभट्ट बघा अवकाशामध्ये खालीलपैकी केव्हा सोडण्यात आला होता? आर्यभट्ट.
बघा सन एकोणीसशे पंच्याहत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोपन्न बघा C B I Central Bureau of Investigation C B आयची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा सी बी आयची स्थापना बघा एक एप्रिल सन एकोणीसशे त्रेसष्टला बघा सी बी आयची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारताची बघा एकूण सागरी सीमा खालीलपैकी किती किमी आहे? भारताची बघा एकूण सागरी सीमा खालीलपैकी किती किमी आहे? बघा सात हजार पाचशे सतरा या ठिकाणी भारताची एकूण सागरी सीमा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा चीनने खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा तिबेटच्या सरहद्दीकडून भारतावर आक्रमण केले होते? बघा चीनने तिबेटच्या सरहद्दीकडून भारतावर सन एकोणीसशे बासष्ट वर्षी या ठिकाणी आक्रमण हे केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा पद्म पद्मविभूषण हा देशामधला खालीलपैकी कितव्या क्रमांकाचा पुरस्कार आहे? पद्मविभूषण बघा भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा दोन राहील, दुसऱ्या क्रमांकाचा या ठिकाणी सर्वोच्च पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न बघा उत्तर पूर्व रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? बघा उत्तर पूर्व रेल्वेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा गोरखपूर या ठिकाणी बघा उत्तर पूर्व रेल्वेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक एकोणसाठ बघा दिल्ली हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा दिल्ली हे शहर बघा दिल्ली हे शहर बघा यमुना नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक साठ बघा आकारमानाने भारतामधलं सर्वात मोठे नदी खोरे खालीलपैकी कोणतं आहे? बघा भारतामधलं सर्वात मोठे नदी खोरे म्हणजे बघा गंगा नदी खोरे हे भारतामध्ये आकारमानानं सर्वात मोठे ते नदी खोरे आहे. प्रश्न क्रमांक सिक्स्टी वन बघा भारता बघा मराठी भाषेमधलं बघा पहिले दैनिक वर्तमानपत्र खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा नोंदणी व मुद्रांक विभाग बघा आपल्याकडे बघा अतिसंभाव्य आठ हजार प्रश्नांची पी डी एफ आहेत, त्यामध्ये बघा अतिसंभाव्य प्रश्न आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, बघा याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.